जय भारत, जय संविधान. आपण बरेचसे व्हिडिओ हे नागरिकत्वासंदर्भात कलमानुसार पाहिलेले आहेत आणि हे शेवटचं कलम आहे ज्या कलमामध्ये नागरिकत्वासंदर्भातलीच माहिती आहे. कारण नागरिकत्व फार महत्त्वाचं आहे ना, ती एक प्रकारची आयडेंटिटीच आहे, म्हणजे सर्वात मोठी आयडेंटिटी आहे की आपण कोण्या देशाचे नागरिक आहोत. कारण नागरिकत्वासंदर्भातलं महत्त्व आपल्याला फारसं कळेल का नाही यापेक्षा जे विस्थापित झालेले आहेत, खरं तर युक्रेनच्या नागरिकांना त्याचं महत्त्व आहे पहा, किंवा जेव्हा दोन देशामध्ये सिरियाच्या नागरिकांना त्याचं महत्त्व आहे. 1972ला जेव्हा युद्ध झालं, पूर्व पाकिस्तानमधून बांगलादेशाची निर्मिती झाली, तेव्हा बांगलादेशाला आपण त्यांच्या नागरिकांना, विस्थापित नागरिकांना नागरिकत्वाचं काय महत्त्व आहे ते त्यांना माहिती आहे. पाण्यातला मासा झोपे घेतो कसा, जावे त्याच्या वंशात अवकळे. म्हणजे खरं तर आपल्याला नागरिकत्व सहजच भेटलंय असाच त्याचा अर्थ होतो. पण आपल्याला भेटलंय सहज, पण आपल्या पूर्वजांनी किती कष्ट केले नागरिकत्व मिळवण्यासाठी, गुलामगिरी नष्ट करण्यासाठी, देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी. हजारो हजारो तरुण या देशाच्या मातीसाठी शहीद झालेले आहेत आणि तेव्हा कुठे देशामध्ये तिरंगा फडकला आणि आपल्याला नागरिकत्व भेटलेलं आहे. म्हणून नागरिकत्व कोण्या कलमानुसार टिकून राहतं या सगळ्या गोष्टी एक भारतीय म्हणून आपल्याला माहीत असणं मला वाटतं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून नागरिकत्वासंदर्भातलं भारतीय राज्यघटनेतलं शेवटचं कलम ते म्हणजे कलम 11. कलम 11मध्ये नागरिकत्वाची व्याख्या केलेली आहे. म्हणजे कलम 5 ते 11पर्यंत नागरिक तत्वासंदर्भातलीच माहिती आहे, म्हणून हे प्रत्येक भारतीयाला माहीत असलं पाहिजे. आणि मग 11 कलम काय सांगतं की खरं तर नागरिकत्व ही अत्यंत महत्त्वाची बाब होय असं संविधानामध्ये स्पष्ट करण्यात आलेलं आहे. देशाच्या नागरिकाला सर्व हक्क प्राप्त होतात, दुसरं कोणाला ऐऱ्यागैऱ्याला ते अधिकार भेटत नाहीत. जो भारतीय नागरिक आहे त्यालाच सर्व हक्क प्राप्त होतात. आणि हक्क कोणते मिळालेत आपल्याला ते पुढे बघायचे आपल्याला, पण हक्कासोबतच म्हणजे विदेशी व्यक्तीला ते हक्क प्राप्त होत नाहीत भारतामधले. आणि हक्कासोबत नागरिकाला देशाप्रती कर्तव्याचं पालनसुद्धा करावं लागतं. देशाच्या संविधानाप्रती निष्ठा आणि देशाची एकता आणि अखंडतेच्या संरक्षणाकरिता कर्तव्यदक्षता ही नागरिकत्वाची कसोटी आहे. नागरिकांचे मूलभूत कर्तव्ये ही संविधानाच्या भाग 4 क मध्ये आणि अनुच्छेद 51 क मध्ये नमूद करण्यात आलेली आहे. ते कर्तव्याच्या वेळेस आपण सविस्तर पाहणारच आहोत, पण आज घडीला कलम 11 काय सांगतं की संसदेने नागरिकत्वाच्या अधिकाराचे कायद्याद्वारे विनियमन करणं हे कलम 11मध्ये आहे. म्हणजेच या भागाच्या पूर्वगामी उपबंधातील कोणत्याही गोष्टीमुळे नागरिकत्वाचं संपादन व समाप्ती, पहा, संपादन आणि समाप्ती आणि नागरिकत्वाविषयक अन्य सर्व बाबी यासंबंधी कोणताही उपबंध करण्याचा संसदेच्या शक्तीचं, म्हणजे संसदेला पूर्णतः तो अधिकार आहे. अशा पद्धतीचं कलम 11 आपल्याला नागरिकत्व ते ग्वाही देतं. म्हणून नागरिकत्व अत्यंत महत्त्वाचं आहे, हे आपण सर्वांनी समजून घेणं नितांत गरजेचं आहे. तुर्तास थांबतो. नमस्कार.